इथली जी जनता आहे, दलित जी जनता आहे, फुले शाहू आंबेडकर विचाराची जी जनता आहे, त्यांना देखील असं वाटतं की जे आपले सगळे दलित नेते आहेत त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी दलित ऐक्य करावं. त्याच पद्धतीनं केंद्रीय समाज दलित समाजाचे जे मोठमोठे नेते आहे ते जर एकत्र होत नाही त्याच्यामुळे निश्चितच दलित समाजाचे या ठिकाणी नुकसान आहे. कारण सत्य निश्चितच सर्वसामान्य जो माणूस होता त्याला निश्चितच मनात वाटायला लागलं का संविधान बदलतं का काय, म्हणून सर्वसामान्य माणूस हा जागरूक आहे. आणि त्या जागरूकतेतून त्यांनी काय केलं का संविधान जर बदलायचा कोणी प्रयत्न असेल तर त्याला खाली खेचण्याचं काम हे जनतेने केलं. या निमित्ताने मी जनतेला या ठिकाणी धन्यवाद देतो का जनता जागृत झालेली आहे.
निवड झाले दलित जेवढे रा- राखीव मतदारसंघ आहेत इथं एक्सपर्ट्स उमेदवारांना तुम्ही पाठिंबा देणार की स्थानिक नेतृत्व तयार करणार?
जे आरक्षित जे मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये निश्चितच या ठिकाणी बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. जर समजा परकीय उमेदवार जर केले तर या ठिकाणी आम्ही ते म्हणजे स्वीकारणार नाही. अशी या ठिकाणी
जर राखीव मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत हे प्रस्थापित लोक ठरवतात, या याविषयी तुम्ही लोकांना काय म्हणाल आणि तुमची भूमिका काय असेल?
निश्चितच ज्या ठिकाणी जे राजकीय पक्ष आहे ते जिथे आरक्षण पडलं त्या ठिकाणचे जे दलित समाजाचे म्हणजे मागासवर्गीयांचे जे उमेदवार आहे ते राजकीय पक्ष ठरवले जातात. तर आम्ही हे बारकाईने बघतो,
राजकीय पक्षाबरोबर आता प्रस्थापित ठरवायला लागलेले आहेत.
हा प्रस्थापित ठरावे लागले तर आता आम्ही ते बारकाईने बघतो. पण ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या प्रस्थापित आणि ज्या ज्या पक्षांनी दलित समाजाला विरोध केला त्यांना देखील आम्ही या ठिकाणी धडा शिकवण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये करणार आहोत. आठवले साहेबांची अशी भूमिका आहे, प्रकाश आंबेडकर जरी दलित ऐक्य करून सगळ्यांचे अध्यक्ष झाले तरी मला मान्य आहे. म्हणून या ठिकाणी प्रकाश आंबेडकर जे असतील, त्यानंतर जोगेंद्र कवाडे सर असतील, गवई असतील, यांनी अनेक कोणी दलित समाजात नेते असतील त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी विधानसभेला सामोरे जावं लाग गेलं पाहिजे. या ठिकाणी जर सर्व दलित समाज ऐक्य करून जर विधानसभेला जर सामोरे गेलं तर नक्कीच या ठिकाणी दलित समाजाचे दहा ते पंधरा खासदार निवडून येतील.
झिरो न्यूजच्या विशेष भागामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण विशेष चर्चा करणार आहोत सुभाषदादा त्रिभुवन यांच्याबरोबर. सुभाषदादा हे जिल्हा कार्याध्यक्ष आर पी आयचे आहेत, तसेच यांचा चळवळीचा जवळचा अनेक घराण्यातूनच वारसा मिळालेला आहे. आर पी आयच्या आर पी आय पक्षाबरोबरच त्यांच्या कामाची सुरुवात ही दलित पॅन्थरपासून सुरू झाली होती. आज आपण विशेष चर्चा करणार आहोत की विधानसभेच्या निवडणुकीत दलित समाजाची भूमिका काय असावी. जो तळागाळातला दलित समा दलित समाजाचा घटक आहे हा थोडासा अपसेट झालेला आहे. तर माझा पहिला प्रश्न आहे की महाराष्ट्रातून चळवळी, दलित चळवळी, दलित मुवमेंट या महाराष्ट्राबाहेर गेल्या आणि त्या मजबूत झाल्या आणि त्यांनी मजबूत नेतृत्वसुद्धा निर्माण केलं.
आपण ज्यावेळेस आपण बघितलं की उत्तर प्रदेशमध्ये बहिणजी सारख्या निर्माण झाल्या आणि आता उत्तर प्रदेशमधनं आता रावण रावणला आपण पाहिलेलं आहे. असं होत असताना महाराष्ट्रात अधोगती नेतृत्वाबाबत का होत आहे?
आपण बघितलं का दलित ऐक्य झालं होतं एक्क्याण्णव पंच्याण्णव साली, त्यावेळेस दलित ऐक्य होऊन चार खासदार हे दलित समाजाचे निवडून आले होते. त्यामध्ये प्रामुख्याने रामदासजी आठवले साहेब असतील, प्रकाश आंबेडकर असतील, जोगेंद्र कवाडे असतील, त्याच पद्धतीने रासू गवई असतील, हे चार खासदार लोकसभेमध्ये गेले होते. त्याचं एकमेव कारण का दलित ऐक्य झालं होतं. आपण बघितलं या ठिकाणी विधानसभेला देखील या ठिकाणी अशीच भूमिका घेणं गरजेचं आहे. इथली जी जनता आहे, दलित जी जनता आहे, फुले शाहू आंबेडकर विचाराची जी जनता आहे, त्यांना देखील असं वाटतं की जे आपले सगळे दलित नेते आहेत त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी दलित ऐक्य करावं. त्याच पद्धतीनं केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांची देखील ही भूमिका आहे का सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी दलित नेतृत्व करावं, भले ते अध्यक्ष कोणी होत. आठवले साहेबांची अशी भूमिका आहे, प्रकाश आंबेडकर जरी दलित ऐक्य करून सगळ्यांचे अध्यक्ष झाले तरी मला मान्य आहे. म्हणून या ठिकाणी प्रकाश आंबेडकर जे असतील, त्यानंतर जोगेंद्र कवाडे सर असतील, गवई असतील, यांनी अनेक कोणी दलित समाजाचे नेते असतील त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी विधानसभेला सामोरे जावं लाग गेलं पाहिजे. या ठिकाणी जर सर्व दलित समाज ऐक्य करून जर विधानसभेला जर सामोरे गेलं तर नक्कीच या ठिकाणी दलित समाजाचे दहा ते पंधरा खासदार निवडून येतील, अशी या ठिकाणी मी चळवळीचा कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो.
दादा, एक मला सांगा की आपण बघितलं की आता जर बघितलं की आंबेडकर ची भूमिका ही काँग्रेस पक्षाशी युती करायची होती, करायची का नाही करायची, करायची का नाही करायची, म्हणून गाडी सुटून गेली आणि त्याचं निकालामध्ये आपण बघितलंय. त्याच्यानंतर जोगेंद्र कवाडे हे मला वाटतं शिंदे गटाकडे गेले आहे ना. त्याच्यानंतर दुसरे दलित चळवळीचे नेते एक जे आहे उद्धव ठाकरेंकडे गेले. आता ही ही जर अशी जर फूट होणार असेल तर जनता संभ्रमात ज्यावेळेस पडते त्यावेळेस तुम्हाला काय म्हण तुमचं म्हणणं काय?
तर या ठिकाणी निश्चितच जे दलित नेते आहेत त्यांनी कुणीकडेही न जाता, कुठल्याच राजकीय पक्षाला पाठिंबा न देता आपलं राष्ट्रीय अस्तित्व स्वतः निर्माण करावं. त्याच्यासाठी दलित समाज जो आहे तो एकमेकांनी सगळ्यांच्या पाठीमा एका नेतृत्वाच्या पाठीमागे उभा राहील अशी दलित समाजाची या ठिकाणी भूमिका आहे.
याच्यामुळे नुकसान किती होतं?
या ठिकाणी निश्चितच जे दलित समाजाचे जे मोठमोठे नेते आहे ते जर एकत्र होत नाही त्याच्यामुळे निश्चितच दलित समाजाचे या ठिकाणी नुकसान आहे. कारण सत्य बाबासाहेब म्हणाले होते का सत्तेमध्ये गेलं पाहिजे, पण सत्तेमध्ये गेलं पाहिजे. आपण जर विखरलो तर आपण कदापि सत्तेमध्ये जाऊ शकत नाही. म्हणून आपल्याला पहिले दलित समाजाला एकत्र यावं लागेल. नंतर आपण सर्व दलित समाज एकत्र आलो आणि दलित नेते जर एकत्र आलो तर निश्चितच सरकारला किंवा जे कोणी असतील त्यांना झुकून आपल्या दारात यावं लागेल.
तुम्हा दादा, मला मध्ये एक प्रश्न तुम्हाला विचारतो की आता या लोकसभेमध्ये भुजबळांनी सांगितलं की संविधान बदल, संविधान बदल, संविधान बदल आणि त्याचा परिणाम जो आहे नेतृत्व नेत्यांचं जर बघितलं की नेते हे प्रत्येक पक्षाच्या पक्षाकडे होते, परंतु ग्राउंडला जी जनता होती, दलित असो किंवा मुस्लिम समाज असो, यांनी मतदान नेत्यांना ना न पाहता केलं. आपण याच्याबाबत काय म्हणाले?
निश्चितच या ठिकाणी आपण बघितलं गेले पाच वर्षाच्या काळामध्ये संविधान बदलायचे वारे वाहू लागले आणि जे खासदार आहे सत्ताधारी पक्षाचे ते खासदार येऊन बोलायला लागले का आम्ही चारशे खासदार जर आमचे आले तर आम्ही संविधान बदलू. तर त्याच पद्धतीने त्यांची वाटचाल ती चालू होती. आपण बघितलं मध्यंतरीच्या काळामध्ये जंतर मंतरवरती काही लोकांनी संविधान जाळलं. खऱ्या अर्थाने संविधान जाळणं म्हणजे तो राष्ट्रीय राजद्रोहाचा गुन्हा आहे, तो तो देशद्रोहाचा गुन्हा आहे. तर त्या लोकांवरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल सरकारने करायला पाहिजे होतं, तर ते सरकारने के गुन्हे के त्याच्यावरती दाखल केले नाही. म्हणूनच निश्चित सर्वसामान्य जो माणूस होता त्याला निश्चितच मनात वाटायला लागलं का संविधान बदलतं का काय, म्हणून सर्वसामान्य माणूस हा जागरूक आहे. आणि त्या जागरूकतेतून त्यांनी काय केलं का संविधान जर बदलायचा कोणी प्रयत्न असेल तर त्याला खाली खेचण्याचं काम हे जनतेने केलं. या निमित्ताने मी जनतेला या ठिकाणी धन्यवाद देतो का जनता जागृत झालेली आहे.
जनता जागृत झालेली आहे. आता आपण जर बघितलं की एक एक महत्त्वाचा मुद्दा जो राहतो की बौद्ध आणि बौद्धेतर हाही मुद्दा विशेष करून शिर्डी मतदारसंघात जास्त गाजला, याविषयी काय म्हणाल?
या ठिकाणी बौद्ध समाजाचा जो कार्यकर्ता आहे, रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता असेल, वंचितचा कार्यकर्ता असेल, तो कार्यकर्ता अन्याय सहन करत नाही. मग सातत्याने जर समजा तो फक्त बौद्धांवरच नाही, मग ते चर्मकार समाजाचे असेल, इतर समाजाचे जे मागासवर्गीय आहे त्यांच्यावर जर अन्याय झाला तर सरा सगळ्यात प्रामुख्याने जो बौद्ध समाज आहे तो रस्त्यावर उतरून त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. आणि इतरांना असं वाटतं का हा समाज म्हणजे ॲग्रेसिव्ह समाज आहे, हा समाज ॲग्रेसिव्ह असल्यामुळे याला प्रतिनिधित्व द्यायचं नाही अशी काहींची धारणा आहे. तर आम्ही फक्त बौद्धांवरती अन्याय झाला म्हणून लढत नाही, तर इतर कोणत्याही समाजाचे जर असेल त्याच्यावर अन्याय जर झाला तर आम्ही रस्त्यावर उतरत राहतो. इथून पुढच्या काळामध्ये देखील आम्ही उतरणार. हेच या ठिकाणी
नाही, हे ही भूमिका रास्त आहे की बौद्ध समाज हा रस्त्यावर उतरतो, परंतु राजकारणामध्ये जर आपण इथल इथलचे ज्यावेळेस शिर्डी लोकसभा मतदारसंघ असेल किंवा आता येणारा विधानसभा मतदारसंघ असेल, सर्वात प्रथम प्रश्न उभा राहतो की बौद्ध समाजाला सोडून राजकीय पक्ष ही बौद्धेतरांना ज्यावेळेस प्रतिनिधित्व देतं त्यामुळं बहुसंख्य असलेला बौद्ध हा उपेक्षित राहतो. या याच्यावर काय आपली भूमिका असेल?
निश्चितच या ठिकाणी आरक्षण शिर्डी मतदारसंघामध्ये आरक्षण पडून गेली पंधरा पंधरा वर्षे झाले आणि या ठिकाणी बौद्ध समाजाची जास्त लोकसंख्या असताना या समाज बौद्ध समाजाला डावलून विशिष्ट समाजाला त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाते. बौद्ध समाज जास्त असताना उमेदवारी नाकारली जाते. त्याचं एकमेव कारण का बौद्ध समाज हा विखुरलेला समाज आहे, कारण गटातटामध्ये विखुरला असल्यामुळं त्या ठिकाणी बौद्ध समाजाचा विचार केला जात नाही. आम्ही मध्यंतरीच्या काळामध्ये या ठिकाणी जे शिर्डी मतदारसंघामध्ये होतं तर या ठिकाणी आम्ही दलित ऐक्य करून सर्व जेवढे पुढारी होते, म्हणजे वरचे जे पुढारी सोडून खालची जी जनता होती त्यांना एकत्र आणून निश्चितच आम्ही या ठिकाणी मताचा गठ्ठा केलेला आहे आणि या ठिकाणी मताच्या लोकसभेच्या निमित्ताने आम्ही दाखवून दिलेला आहे की इथला जो समाज आहे बौद्ध समाज तो एक संघ समाज आहे, तो निश्चितच इथून पुढच्या काळामध्ये बौद्ध उमेदवार असेल त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असं या ठिकाणी मी नमूद करतो.
मला एक एक प्रश्न नेहमीच प्रकर्षाने जाणवतो की ज्यावेळेस दलित मतदारसंघ जो आरक्षित असतो इथं बाहेरूनच उमेदवार आणले जातात, स्थानिक लेवलवर प्रतिनिधी निर्माण होत नाही का?
इथं नेमकं या
जसं आपण म्हणलं की लोकसभेला आपण बघितलं की बाहेरून उमेदवार आणले होते. आता श्रीरामपूर जे अहमदनगर जिल्ह्यामध्ये श्रीरामपूरचा जो विभाग आहे इथं दलित नेतृत्व चांगली चांगली आहे. असं असताना यांना न बाजूला करून बाहेरून आणली हे हे कितपत मान्य मान्य आहे का आपल्याला?
या ठिकाणी आपण बघितलं आरक्षण पडल्यापासून नेहमीच दुसरा प्रकार उमेदवार या ठिकाणी प्रत्येक राजकीय पक्षाने लादलेला आहे आणि तो उमेदवार इथं लादलो लादला असल्यामुळं या ठिकाणचं त्याला विकासाचं काही देणं घेणं नाही आहे. त्याला हे श्रीरामपूर भाकात झालं तरी चालेल, बेजार बाजारपेठ भाकात झाली तरी चालेल, कारण तो इथला स्थानिक नसल्यामुळं त्याला इथल्या लोकांच्या वेदना, इथल्या ठिकाणचा व्यापार त्याला त्याचं काही देणं घेणं नाही. म्हणून इथून पुढच्या काळामध्ये कुठलाही पक्ष असेल त्यांनी स्थानिक उमेदवार द्यावा अशी या ठिकाणी श्रीरामपूरकरांची भूमिका आहे. आपण बघितलं या ठिकाणी श्रीरामपूरच्या जिल्ह्याच्या आंदोलन होत आहे, तर श्रीरामपूर जिल्ह्याचं आंदोलन होत असताना आपण बघितलं की या ठिकाणी खऱ्या अर्थानं जे लिडिंग आहे ते लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी घ्यायला पाहिजे होतं, पण ते दुर्दैव आहे ते आमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाच्या कार्यकर्त्यांना ते आंदोलन करावं लागलं आणि त्या आंदोलना पाठीमा आंदोलनासाठी सर्व जनता आमच्या पाठीमागं उभी राहिली. त्या जनतेला देखील आम्ही या ठिकाणी या निमित्ताने धन्यवाद देतो.
माझा शेवटचा प्रश्न आता हा आहे की येणाऱ्या काळामध्ये एक्सपोर्ट आणि दलित जेवढे रा, राखीव मतदारसंघ आहेत इथं एक्सपोर्ट उमेदवारांना तुम्ही पाठिंबा देणार की स्थानिक नेतृत्व तयार करणार?
जे आरक्षित जे मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये निश्चितच या ठिकाणी बौद्ध समाजाला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे. जर समजा परके उमेदवार जर केले तर या ठिकाणी आम्ही ते म्हणजे स्वीकारणार नाही अशी या ठिकाणची भूमिका आहे.
मग सर्व पक्षीय सर्व पक्षीयाला विरोध करू,
दुसरी गोष्ट सर्व पक्षीय, हो सर्व पक्षाला आणि केलेला आहे आम्ही विरोध इथं सर हा सर्व दलित समाज एकत्रित आणला, ती भूमिका घेतली मी.
म्हणजे सर्व दलित समाज एकत्र येऊन.
नुसता बौद्ध समाज नाही, दलित ख्रिश्चन जे मंडळी आहेत त्यांना देखील या ठिकाणी मी आणण्याचा प्रयत्न केला. बौद्ध म्हणजे पूर्वीचा जो महार समाज होता त्याच्यामध्ये काही बौद्ध आहे आणि काही ख्रिश्चन आहे, परंतु ते एकच आहे. फक्त त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला आणि काही ख्रिश्चन धर्म स्वीकारला. या दोघांना देखील एक आणायची आम्ही भूमिका या ठिकाणी घेतली आणि ती एकत्र आमची यशस्वी झाली. निश्चितच इथून पुढच्या काळामध्ये आपण त्या त्या दिशेने पावलं उचलणार आहोत.
जर राखीव मतदारसंघाचे जे उमेदवार आहेत हे प्रस्थापित लोक ठरवतात, या याविषयी तुम्ही लोकांना काय म्हणाल आणि तुमची भूमिका काय असेल?
निश्चितच ज्या ठिकाणी जे राजकीय पक्ष आहे ते जिथं आरक्षण पडलं त्या ठिकाणचे जे दलित समाजाचे मग मागासवर्गीयांचे जे उमेदवार आहे ते राजकीय पक्ष ठरवले जातात. तर आम्ही हे बारकाईने बघतो,
राजकीय पक्षाबरोबर आता प्रस्थापित ठरवायला लागलेले आहे.
हा प्रस्थापित ठरावे लागले. तर आता आम्ही ते बारकाईने बघतो, परंतु इथून पुढच्या काळामध्ये आता या या ठिकाणी फक्त पाचच वर्ष आरक्षण आहे, नंतर या ठिकाणी ते आरक्षण बदलणार आहे. हे आरक्षण बदलल्याच्या नंतर या ठिकाणी ओपन जागा होणार आहे. ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या प्रस्थापित आणि ज्या ज्या पक्षांनी दलित समाजाला विरोध केला त्यांना देखील आम्ही या ठिकाणी धडा शिकवण्याचं काम इथून पुढच्या काळामध्ये करणार आहोत. धन्यवाद.
आपल्याबरोबर होते सुभाषदादा त्रिभुवन आणि यांनी आपली भूमिका एकदम स्प स्पष्टपणे मागितलेली आहे, मांडलेली आहे. ते म्हणाले की प्रस्थापितांना धडा ध प्रस्थापितांना सुद्धा आम्ही धडा शिकवणार आहे. तसेच दलित समाजामध्ये ऐक्य होणं गरजेचं आहे, निव्वळ बोलाची भाषा आणि बोलाची कडी असू नये. त्याच्याबरोबर त्यांनी सांगितलं की दलित समाजाला या नेत्यांच्या वेगळ्या राहण्यामुळे फार मोठं नुकसान सहन करावं लागलेलं आहे. त्याचबरोबर दादा म्हणाले की आता गरज आहे दलितांनी जागृत होण्याची. आणि दादा एकही म्हणाले की ह्या निवडणुकीमध्ये नेत्यांनी हुशार झालं पाहिजे. मध्ये लोकसभेमध्ये लोकांनी, मतदारांनी आपला कौल सिद्ध केलेला आहे, त्यांची भूमिका आणि नेत्याला न जुमानता मतदाराने आपली भूमिका मांडलेली आहे. दलित समाजाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांची अवस्था ही थोडीशी काय म्हणलं की हलाखीची झालेली अशी दिसते. हे हे नजरअंदाज करून चालणार नाही. येणाऱ्या काळामध्ये दलित समाजाला निश्चित प्रगतीकडे जाईल अशी आशा करूया आणि थांबूया.
Zero News, it's news impact.